आगामी सणाच्या पार्श्वभूमीवर येवला तालुका पोलीस ठाण्यात शांतता कमिटीची बैठक संपन्न झाली. यावेळी अप्पर पोलीस अधीक्षक अनिकेत भारती यांच्या उपस्थितीत सदर बैठक पार पडली. यावेळी उपविभागीय पोलीस अधिकारी बाबासाहेब महाजन, येवला शहर व तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांच्यासह सर्व पक्षीय पदाधिकारी तसेच कार्यकर्ते व नागरिक उपस्थित होते.
आज खूप दिवसांनी आपण एकत्र आलेलो आहोत. आपल्याला येवला शहर हे शांत ठेवण्यात
उद्या मुख्यमंत्री साहेब आहेत, एकनाथ साहेब, इकडे ही मोठी घ्यायची तयारी आणि ते असे इतके कामं ॲट ए टाईम कसं पॉसिबल सांग तर ते.
यासाठी लावलं की 30 तारखेला मुख्यमंत्री महोदयांचा दौरा आहे खामगावला आणि नंतर पुन्हा मराठी कार्यक्रम आहे. असं होऊ नये म्हणून थोडंसं आधी मिटिंग घेतली. काही सूचना आल्या तर मध्ये आपल्याला वेळ दिला असतो म्हणून आपण त्या आधीच्या वक्त्यांनी आपण विषय सांगितले, ते त्या त्या वेळेला ते ते डिपार्टमेंट जमत नाही. आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये गणपतीसारखा कोणता मोठा सण नाही, तेव्हा वर्षभराचा बंदोबस्त म्हणजे गणपती जणांच्या लेखी रेकॉर्ड आहे. परंतु आता सर्वच समाज घटक, सर्वच नागरिक, सर्वच प्रकारचे सण उत्सवाला उत्साहानं भरभरून प्रतिसाद देत असल्यामुळे आपल्याला बारीक बारीक सणांना सुद्धा चांगल्या पद्धतीने प्रोटेक्शन देणे, व्यवस्थित नियोजन करणे आणि केलेल्या नियोजनाप्रमाणे हे करून घेणं आता अनिवार्य झालं.